राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
शिर्डी लोकसभेची जागा शिवसेनेकडे, तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे. तर माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना हरवण्याची रणनीती भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे. या जागेवर भाजपचा उमेदवार द्यावा अशी भाजप कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे. तर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सूचक वक्तव्य करत जी कार्यकर्त्यांची भावना तीच माझी भावना असल्याचे सूचक वक्तव्य केलंय. तर भविष्यात शिर्डी लोकसभा ही जागा भाजपकडे जाण्याची शक्यता. राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांवरून महायुतीत रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यातच भाजप राज्यातील लोकसभेच्या सर्वाधिक जागा लढू इच्छित आहे. शिवसेना शिंदे गटाकडे असणारी शिर्डी लोकसभेच्या जागेवर देखील भाजपचा डोळा असल्याचे समोर आलंय. शिवसेनेकडे असलेल्या जागेवर भाजपचा डोळा विखे पाटलांच्या विधानामुळे खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाकडे असणारी शिर्डी लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशी मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील याबाबत सूचक विधान करत जी कार्यकर्त्यांची भावना तीच माझी भावना असल्याचे म्हटलंय. त्यामुळे शिंदेकडे असणाऱ्या शिर्डीच्या जागेवर भाजपचा डोळा असल्याचे समोर आलंय. विद्यमान शिवसेनेच्या खासदाराच्या कामावर भाजप नेते नाराज आहेत, तर त्यांच्यासमोर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे उभे राहणार आहेत. त्यामुळे शिर्डी लोकसभा निवडणुकीत ही लढाई चुरशीची होणार आहे. शिवसेना शिंदे गटाकडे असणारी शिर्डी लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशी मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. तर माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी मतदारसंघ पिंजून काढत कार्यकर्त्यांची नवी फळी निर्माण केली आहे. तर लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी दर्शवली आहे.
महाराष्ट्र राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांवरून महायुतीत रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यातच भाजप राज्यातील लोकसभेच्या सर्वाधिक जागा लढू इच्छित आहे. शिवसेना शिंदे गटाकडे असणारी शिर्डी लोकसभेच्या जागेवर देखील भाजपचा डोळा असल्याचे समोर आलंय. भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांनी शिर्डीत बैठक घेत ही जागा भाजपालाच मिळावी अशी आग्रही मागणी केली आहे. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे हे केवळ नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेमुळे या मतदारसंघात दोनदा निवडून आलेत, तर मतदारसंघात माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे वारे फिरू लागले. शिर्डी लोकसभेअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघात भाजपची ताकद आहे. ही जागा भाजपला मिळाल्यास येथे शंभर टक्के भाजपचा खासदार होईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून मतदारसंघात विकास झाला, मात्र स्थानिक खासदाराकडून अपेक्षित विकास कामे झाली नाहीत. आम्ही दोन वेळेला मोठ्या मताधिक्याने खासदार सदाशिव लोखंडे यांना निवडून दिले, मात्र याचा अर्थ असा नाही की त्यांनी काहीच करायचे नाही, अशा शब्दात भाजप कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या खासदाराबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी भाजपचे खासदार असल्याने तिथे मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. या मतदारसंघात भाजपचा खासदार झाला तर शिर्डीसह जिल्ह्याचा विकास होईल. येथील जनतेची आणि भाजप कार्यकर्त्यांची इच्छा असल्याने पक्षाने ही जागा भाजपकडे द्यावी, तर माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर मात करण्यासाठी ही जागा भाजप पक्षाने लढावी असं भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय. या दरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी आपलं मत व्यक्त करताच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील शिर्डी लोकसभेच्या जागेबाबत सूचक वक्तव्य केलंय. शिर्डीची जागा भाजपला मिळावी ही कार्यकर्त्यांची भावना आहे आणि जी कार्यकर्त्यांची भावना तीच माझी भावना असल्याचे विखे पाटलांनी म्हटलंय. तर भविष्यात उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना मात देण्यासाठी शिवसेनेच्या जागेवर भाजप आपला दावा ठोकणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. Bureau report, Maharashtra shahi news.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.